पनवेल महानगरपालिकेच्या वतीने महापालिका क्षेत्रात तब्बल तीनशे आठ कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोमवारी मोठ्या उत्साहात पार पडले. राज्याचे माजी मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात कळंबोली सेक्टर आठ येथील सनशाईन सोसायटीपर्यंतच्या काँक्रिटीकरण रस्त्याचे लोकार्पण तसेच कळंबोली सेक्टर आठ ई मधील भूखंड क्रमांक सहा, सात आणि आठ येथील प्रभाग कार्यालयाचे लोकार्पण करण्यात आले. त्याचप्रमाणे कामोठे सेक्टर अकरा येथील प्रभाग कार्यालयाचे लोकार्पण आणि नवीन पनवेल सेक्टर अठरामधील भूखंड क्रमांक आठ ब येथे माता आणि बालकल्याण संगोपन केंद्राच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते पार पडला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आपल्या भाषणात सांगितले की, पनवेल महानगरपालिकेत समाविष्ट झालेल्या ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये संतुलित आणि मोठ्या प्रमाणावर विकास कामे सुरू आहेत. ही कामे महापालिका प्रशासन तसेच महायुती सरकारच्या माध्यमातून आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली होताना दिसत आहेत. कळंबोली शहरातील दाटीवाटीतल्या भागांचाही सर्वांगीण विकास करण्यात आला असून शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी अशा मोठ्या प्रमाणावरील विकास कामांची कामे केली आहेत, त्यांनी अधोरेखित केले.
जवळजवळ आज या महानगरपालिकेमध्ये तीनशे साडेतीनशे कोटीपेक्षा जास्त विकासात्मक कामाला आज सुरुवात झाली आहे किंवा या सर्व कामांचं आज लोकार्पण झालं आहे. त्यामुळे आपण सर्वजणांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राला आपण गतिमान करण्याच्या दिशेने घेऊन जातो आहोत. आपण पाहिलं असेल की देशाचा असणारा जी डी पी हा आपण पाहिलं असेल की एक पॉईंट टू झाला आहे. याचं कारणच एक आहे की महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी एक विजन ठेवून देवेंद्रजी चालले. ट्रिलियन इकॉनॉमीपर्यंत इथली असणारी अर्थव्यवस्था जर करायची असेल तर आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्राला अधिक गतिमान करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून शहरामधील असेल किंवा ग्रामीण भागातील असणारा रस्ता असेल, ही सर्वच्या सर्व रस्त्यांचं जाळं जे आहे मजबूत आणि वाहतुकीची कोंडी ज्याला म्हणतो, ही वाहतुकीची कोंडी जर आपल्याला काढायची असेल तर चांगले रस्ते हे शहरामध्ये देणं हे अत्यंत गरजेचं आहे. स्वाभाविकपणे रस्ते चांगले असले की इंधनाची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बचत होते, इंधनाची बचत होते, त्यामुळे आपलं असणारं परकीय चलन जे आहे या परकीय चलनामध्ये सुद्धा आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये जे परकीय चलन आपण वापरतो, बाहेरच्या देशांमध्ये आपल्याला वापरावं लागतं, त्यामध्ये सुद्धा आपल्याला ते न वापरल्यामुळे आपल्या देशाचा असणारा जो बोजा आहे तो कमी करण्यामध्ये फार मोठं योगदान हे आपल्याला मिळतं. आणि म्हणून पूर्णच्या पूर्ण देशभरामध्ये ग्रीन पूर्णच्या पूर्ण असलं पाहिजे. ग्लोबल वॉर्मिंगच्या माध्यमातून प्रदूषण रहित शहरं असली पाहिजेत आणि म्हणून त्यासाठी ज्या ज्या उपाययोजना करता येतील, अपारंपरिक ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल, या सर्व विषयामध्ये विशेष लक्ष हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात घातलं जात आहे, याचा मला अभिमान आहे. आपण सर्वजण पाहताय की या विकासात्मक कामामध्ये स्वतः देवेंद्रजी हे स्वतः लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे माझी मला खात्री आहे की पनवेल महानगरपालिका आणि आजूबाजूचा असणारा हा परिसर, या परिसराला विकासात्मक कामाला कोणत्याही निधीची कमी पडणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपल्या भाषणात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाचे कौतुक करत सांगितले की त्यांच्या दूरदृष्टीमुळे भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता समाजात ताठ मानेने वावरतो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे सांगतात ते प्रत्यक्षात करून दाखवतात. हीच भाजपची ओळख असल्याचे त्यांनी सांगितले. येणाऱ्या काळात नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने प्रयत्न करेल, अशी ग्वाहीही त्यांनी दिली. कळंबोलीमध्ये भाजपच्या नगरसेवकांनी अनेक वर्षे विकास कामे केली असून पुढील काळात कळंबोलीकरांना अभिमान वाटेल असे कार्य करण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी दिले.
मी चव्हाण साहेबांना धन्यवाद देतो की त्यांचं मार्गदर्शन या आपल्या सर्वांच्या पाठी, ते आज प्रदेशाध्यक्ष आहेत, त्याच्या आधी ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, पण त्याच्या आधीपासून त्यांनी सातत्यानं पनवेल महापालिकेच्या जडणघडणीमध्ये आपल्याला सातत्यानं मार्गदर्शन केलंय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा कळंबोलीचा परिसर, पनवेल महापालिकेचा परिसर हा पूर्णपणाने विकसित होतोय. चव्हाण साहेब महापालिकेच्या पहिल्या भूमिपूजन कार्यक्रमापासून हे आपल्या सोबत आहेत. ग्रामीण भागामध्ये कामं झाली, शहरांमध्ये कामं झाली, या प्रत्येक कार्यक्रमांमध्ये चव्हाण साहेब आहेत. चव्हाण साहेब या कळंबोलीमध्येच आपल्या या सगळ्या परिसरामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणावरती आहे आणि म्हणून या कळंबोलीमध्ये आपल्या सर्व या परिसरातल्या लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं इथं या ठिकाणी भवन बनलं पाहिजे अशी मागणी मोनिकाताई महानवर यांनी केलेली होती आणि त्याला प्रतिसाद देत त्या तो निधी मिळावा, त्या भवन लवकरात लवकर उभारलं जावं म्हणून आपण विशेषत्वानं पाठपुरावा केला. त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण या ठिकाणी प्रमुखां प्रामुख्यानं उपस्थित होता. आज कळंबोलीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही जी विकास कामं होत आहेत, प्रामुख्यानं महत्त्वाचे सगळे रस्ते काँक्रिटीकरण झाले, गटारांची कामं, या कळंबोलीची ओळख म्हणजे सगळ्यात पहिले सिडकोची वसाहत आणि त्यामुळे ही समुद्र सपाटीची जी लेवल असते याच्यापासून खाली लेवल, त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यामध्ये कळंबोलीची ओरड म्हणजे रस्ते पाण्याखाली, पंप लावावे लागतात, ते पंप पाणी खेचण्यासाठी दर पावसामध्ये लावावे लागतात. या सगळ्या कामांच्यामुळे आता पुढच्या वेळेपासून हे रस्ते, ही गटारं ही पाण्याखाली जाणार नाहीत. कळंबोलीमधल्या नागरिकांचं जीवनमान उंचवण्यासाठी या काम या ठिकाणी महापालिकेनं काम केलंय आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून ही सगळी कामं अतिशय या ठिकाणी चांगल्या दर्जाची होत आहेत. या सगळ्या परिसरामध्ये राहणारा आमचा माथाडी कामगार वर्ग, या सगळ्या वर्गाला चांगल्या पद्धतीनं इथे राहता यावं या दृष्टिकोनातून या कळंबोलीला सगळ्यात आधी आणि सगळ्यात जास्त सुखसुविधा देण्याची आवश्यकता आहे असं चव्हाण साहेबांनी सांगितलं आणि त्याच्यामुळे या महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण ही सगळी कामं प्राधान्यानं करू शकलेलो आहोत.
यावेळी बोलताना भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी सांगितले की, केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजना कळंबोली आणि संपूर्ण महापालिका क्षेत्रात भाजपच्या कार्यकर्त्यांनी घराघरांमध्ये पोहोचवल्या आहेत. पनवेल महानगरपालिका क्षेत्रात सक्षम आणि मेहनती कार्यकर्त्यांचा मजबूत संघ असल्यामुळेच आगामी महापालिका निवडणूक त्यांच्या बळावर लढवली जाणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सन दोन हजार सतरामधील महापालिका निवडणुकीत मिळालेल्या यशाचे श्रेय रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी पालकमंत्री आणि विद्यमान प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी तसेच पनवेलकरांनी दाखवलेल्या विश्वासाला असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. निवडून आलेल्या नगरसेवकांनी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केल्याचेही अविनाश कोळी यांनी नमूद केले.
भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता, मग जिल्हा स्तरावरचा असेल, मंडळ स्तरावरचा असेल, अत्य अगदी बूथ अध्यक्ष बूथ स्तरावरचा कार्यकर्ता असेल, पक्षाने केंद्र केंद्रातनं आणलेले कार्यक्रम असतील की राज्यातनं आलेले कार्यक्रम असतील, प्रत्येक कार्यक्रम हा कळंबोलीतली प्रत्येक कार्यकर्ता हा चांगल्या पद्धतीने राबवतोय. त्याच्यामुळे असा सगळ्या कार्यकर्त्यांचा एक चांगला संच हा कळंबोलीमध्ये आहे आणि या कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण पुढची महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहोत. गेल्या निवडणुकीमध्ये दोन हजार सतरा साली जे यश मिळालं भारतीय जनता पार्टीचे, त्याच्या आधी त्याच्या आधी पनवेल नगरपालिकेमध्ये शून्य नगरसेवक होते.
त्याच्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आणि इथल्या नागरिकांच्या सगळ्यांच्या जीवावर आपण जी मेहनत केली त्या मेहनतीचे फळ म्हणून त्यावेळेला ज्या वेळेला सतराला ज्या वेळेला निकाल लागला त्यावेळेला पूर्णपणे टीव्हीवर बातमी होती, झिरो ते हिरो. पूर्णपणे सगळ्या नागरिकांनी नागरिकांची आपण जी कामं केलेली आहेत, नागरिकांची जी संपर्क केला त्याच्या जीवावर नागरिकांनी आपल्याला पनवेल महानगरपालिकेमध्ये बहुमत दिलं आणि त्या बहुमताला लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील त्यांचं मार्गदर्शन आणि गेल्या वेळच्या निवडणुकीला आपले त्यावेळचे पालकमंत्री आणि आता आपले प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी पूर्णपणे लक्ष सतराच्या निवडणुकीमध्ये घातलं आणि त्याच्यामुळेच रामशेठ ठाकूर साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, प्रशांतजी असतील आणि पूर्णपणे खारघरला महेशजी बालदी साहेब यांची टीम असेल, आपल्याला या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली सतराला जे यश दिलं, पण त्या यशानंतर आपण सतरा पासून आतापर्यंत पूर्णपणे पनवेल महानगरपालिकेचे जे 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 प्रश्न असतील, जे जे विकास कामं असतील त्याच्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला.
या भव्य भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यास माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, आमदार विक्रांत पाटील, पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, सिडकोचे सहव्यवस्थापक गणेश देशमुख, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, कळंबोली शहराध्यक्ष अमर पाटील, माजी शहराध्यक्ष रवींद्र पाटील, माजी नगरसेवक बबन मुकादम, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रिया मुकादम, माजी नगरसेवक रवींद्र भगत, राजेंद्र शर्मा, बबन बारगजे, अमर ठाकूर, अनुराधा काथारा, माजी नगरसेविका प्रमिला पाटील, मोनिका महानवर, कामोठे शहराध्यक्ष विकास घरत, माजी शहराध्यक्ष रवींद्र जोशी, माजी नगरसेवक विजय चिपळेकर, हर्षवर्धन पाटील, विद्या तामखेडे, कुसुम म्हात्रे, भाऊ भगत, हॅप्पी सिंग, माजी नगरसेवक तेजस कानपिळे, सचिन गायकवाड, माजी नगरसेवक अरुणकुमार भगत, प्रदीप भगत, सुशील शर्मा, वनिता पाटील, मनोज भुजबळ, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी नगरसेवक समीर ठाकूर, दशरथ म्हात्रे, सीताताई पाटील, चारुशीला घरत, नंदू पटवर्धन, सतीश पाटील, हेमलता म्हात्रे, रुचिता लोंढे, सुमित झुंजारराव, गणेश कडू, माजी नगरसेवक मनोहर म्हात्रे, मुकीत काझी, मयुरेश नेतकर, राजश्री वावेकर, वर्षा नाईक यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, महिला मोर्चा कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.